नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण अनेक वेळेला एखाद्या प्रश्नाचे उत्तर शोधत असतो, जसे की एखादा निर्णय घ्यावा की नाही, एखादी गोष्ट करावी की नाही. अशा वेळेला आपण स्वामींकडे मनोभावे प्रार्थना करतो. आपण स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवून विश्वासाने मनापासून त्यांना काही विचारतो, एखादी इच्छा व्यक्त करतो. तेव्हा आपल्याला प्रश्न पडतो की स्वामींचे उत्तर हो आहे की नाही. ते थेट बोलत नाहीत, मग त्यांचे उत्तर कसे कळेल? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच समजून घेणार आहोत की स्वामींच्या मार्गदर्शनामध्ये हो किंवा नाही हे आपण कसे समजून घ्यावे. स्वामींच्या मार्गदर्शनाची समज प्रत्येक भक्तासाठी फार महत्त्वाची आहे, कारण स्वामींचे उत्तर हे केवळ आपली इच्छा पूर्ण होण्यापुरते मर्यादित नसते, तर त्यामागे एक खोल विचार, कृपा आणि आपल्यासाठी योग्य तेच देण्याचा त्यांचा हेतू असतो. स्वामींचे उत्तर त्यांच्या संकेतांमधून, आपल्या अनुभवांमधून आणि आपल्या अंतर्मनाच्या स्पंदनांतून कसे उमगू शकते, यामागचे तत्त्वज्ञान काय आहे आणि श्रद्धेचा यामध्ये कसा महत्त्वाचा वाटा आहे हे आता आपण जाणून घेऊया. अंतःकरणातून येणारी शांती. जेव्हा आपण एखादा निर्णय घेताना स्वामींचे स्मरण करतो त्यावेळेला मन पूर्ण शांत आणि समाधानकारक वाटते. तर हे एक सूचक लक्षण असू शकते की स्वामींची अनुमती आहे. त्यांचे हो असे उत्तर आपले मन अशांत करत नाही, उलट शांत करते. जसे की एखादी संधी समोर येते आणि आपण मनामध्ये विचार करतो की हे घ्यावे का, आणि मग मनामध्ये शांत आणि स्थिर भावना येते, भीती वाटत नाही, आपल्याला आत्मविश्वास वाटतो. तर समजून जावे की स्वामींचे सूचक हो आपल्यापर्यंत पोहोचले आहे. अनपेक्षित अडथळे. कधीकधी आपण ठरवलेले एखादे काम कितीही प्रयत्न करून सुद्धा होत नाही. अडथळ्यांचा एकामागून एक सामना करावा लागतो. यातून निराश होण्याऐवजी हे समजून घेतले पाहिजे की कदाचित स्वामी तिथे नाही सांगत आहेत. स्वामींचे नाही बोलणे म्हणजे शिक्षा नाही, तर आपले संरक्षण असते. आपल्याला एखाद्या चुकीच्या मार्गावर जाण्यापासून रोखण्यासाठी त्यांच्या कृपेने ते दरवाजे बंद होतात. एखाद्या मार्गामध्ये अनपेक्षित अडथळा येणे म्हणजे स्वामींचा संकेत असू शकतो. आपण काही ठरवलेले असते, पण अचानक सगळे उलटे होते. हे अडथळे नेहमी अपयश नसतात, तर दिशा बदलण्याचा इशारा असतो. स्वामी आपल्याला चुकीच्या मार्गावरून थांबवतात. अशा वेळेला नाराज न होता थांबून विचार करावा. कधीकधी स्वामींचे नाही असे उत्तरच आपल्यासाठी मोठे हो ठरू शकते. संकेतांमधून मिळणारे उत्तर. स्वामी आजही भक्तांशी संवाद साधतात. ते जरी थेट आपल्याशी बोलत नसले तरी संकेतांमधून आपल्याला मार्ग दाखवत असतात. जसे की आपण एखाद्या प्रश्नाच्या उत्तराची वाट पाहत असतो आणि अचानक कोणीतरी थोडे थांब असे म्हणते किंवा अचानक काही अडथळा येतो. स्वामी अनेक वेळेला आपल्याला दैनंदिन आयुष्यातल्या घडामोडींमधून किंवा एखाद्या व्यक्तीच्या तोंडून आपल्याला उत्तर देतात. कधी आपण एखाद्या गोष्टीसाठी खूप प्रयत्न करतो, पण ती गोष्ट वारंवार टळत राहते. हाही एक संकेत असतो. एखादे काम कोणत्याही अडथळ्यांशिवाय पूर्ण झाले तर तो स्वामींचा होकारात्मक संकेत असू शकतो.
स्वामी आपल्याला योग्य मार्गदर्शन करतात, पण ते लक्षात येण्यासाठी आपले मन शांत, सजग आणि श्रद्धावान असणे आवश्यक आहे. स्वामींचे उत्तर हे शब्दांमध्ये नसते, परिस्थिती आणि अनुभवांमध्ये लपलेले असते. अनेक भक्तांच्या अनुभवानुसार ध्यान करताना किंवा नामस्मरण करताना एखादी शांत अनुभूती, एखादा दृश्य संकेत किंवा मनामध्ये उमटलेला स्पष्ट विचार हे सुद्धा स्वामींचे हो किंवा नाही असे असू शकते. स्वामींचे थांब असेही उत्तर असू शकते. कधीकधी स्वामींकडे आपण मार्गदर्शन मागतो आणि लगेच उत्तर येत नाही, काही घडत नाही, ना हो ना नाही, यातून निराश होण्याची गरज नाही, कारण स्वामींचे थांब हेही एक उत्तरच असते. त्यांच्या दृष्टीने वेळ अतिशय महत्त्वाचा असतो. आपण तयार नसताना मिळालेली गोष्ट आपल्यासाठी नुकसानदायक ठरू शकते. म्हणूनच स्वामी योग्य वेळेची वाट पाहत असतात. यातही त्यांची अपार कृपा दडलेली असते. कधीकधी स्वामी लगेच हो किंवा नाही म्हणत नाहीत. काही गोष्टी अर्ध्यावरच थांबतात, निर्णय घ्यायचे धाडस होत नाही. अशा वेळेला ती संधी नसून थांब असे सूचक उत्तर असते. स्वामी योग्य वेळेची वाट पाहायला लावतात. हे थांबणे त्रासदायक वाटू शकते, पण त्यामागे स्वामींची योजना असते, कारण जेव्हा वेळ योग्य असेल तेव्हाच ते पुढे नेतात. श्रद्धेची कसोटी. कधी आपल्याला वाटते की आपण सगळे काही योग्य करत आहोत, प्रार्थना, उपासना, नामस्मरण, सेवा, पण तरीही उत्तर मिळत नाही, मार्गही स्पष्ट होत नाही. हीच ती श्रद्धेच्या खऱ्या कसोटीची वेळ असते. स्वामी काहीच बोलत नाहीत, पण आपल्याकडून श्रद्धा टिकते आहे का हे पाहत असतात. या काळामध्ये मनामध्ये शंका येते, थांबावेसे वाटते, पण आपली श्रद्धा जर अपार असेल तर तीच पुढचा दरवाजा उघडते. स्वामींचे उत्तर त्यांच्या मौनातूनही मिळू शकते. फक्त विश्वास ढळू न देता वाट पाहावी लागते. नामाकडे ओढ. कधीकधी आपल्या मनात अचानक श्री स्वामी समर्थ हे नाम उमटायला लागते किंवा कुठून तरी ते ऐकू येते, आठवते, वाटते की पुन्हा पुन्हा घ्यावे. हा अनुभव सामान्य नसतो. ही भावना म्हणजे स्वामींची उपस्थिती आणि त्यांचा संकेत असतो. कधीकधी आपल्याला स्वामींचा जप सतत आठवत राहतो. हा एक अंतर्गत संकेत असतो. स्वामी स्वतःच आपल्या मनाला नामाकडे वळवत असतात. हे त्या क्षणी त्यांचे मी आहे असे सांगण्याचे एक माध्यम असते. आपण नामामध्ये गुंततो कारण हेच त्यांच्या उपस्थितीचे आणि कृपेचे सूचक असते. ही इच्छा निर्माण होणे हेच त्यांच्या होचे एक गूढ पण प्रेमळ उत्तर असू शकते. परिस्थितीतील बदल. कधी आपण एका दिशेने पूर्ण तयारीने चालत असतो, पण अचानक गोष्टी अडथळ्यांमध्ये अडकायला लागतात. जिथे सहज यश मिळेल असे वाटते तिथेच अडथळे वाढू लागतात आणि मन गोंधळून जाते. पण हेच बदल स्वामींचा एक संकेत असतो की ही दिशा आपल्यासाठी योग्य नाही. ते आपल्याला थांबवतात, दुसरी वाट दाखवतात, पण ते स्पष्टपणे बोलत नाहीत. परिस्थितीच्या प्रवाहामध्ये सूचक बदल होतो, जो आपण शांतपणे पाहिला तर उत्तर दिसायला लागते.
या उलट कधी एखाद्या गोष्टीसाठी खूप वेळ प्रयत्न केल्यानंतर अचानक सर्व काही सुरळीत व्हायला लागते, अडथळे दूर होतात, योग्य लोक भेटतात आणि काम सहज पूर्ण होऊ लागतात. ही गती आणि सुलभता म्हणजे फक्त यश नाही, तर स्वामींचे हो अशी मौनातली परवानगी असते. जेव्हा दिशा योग्य असते तेव्हा ते आपली पावले रोखत नाहीत, उलटा पुढे ढकलत असतात. घडामोडींमध्ये एक सहजपणा येतो जो स्वामींच्या कृपेचा अनुभव असतो. मनातही एक वेगळी शांती जाणवते, कारण आपले अंतर्मन स्वामींच्या उपस्थितीला ओळखू लागते. अशा वेळेला आपण आपसुकच त्यांच्या योग्य मार्गावर चालू लागतो. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्वामींवरची श्रद्धा आणि विश्वास. श्रद्धा म्हणजे स्वामी आहेतच असे मानणे, पण विश्वास म्हणजे स्वामी आपल्यासाठी योग्य वेळेस योग्य गोष्ट करतील हे अंतःकरणामधून जाणणे. श्रद्धा आपल्या भक्तीला दिशा देते आणि विश्वास त्या दिशेने चालत राहण्याची ताकद देतो. अनेकदा परिस्थिती प्रतिकूल असते, उत्तरे मिळत नाहीत, पण ज्या भक्तांचा स्वामींवर खऱ्या अर्थाने विश्वास असतो ते थांबत नाहीत. असे भक्त स्वामींच्या कृपेचा उशीरही स्वीकारतात, कारण त्यांना खात्री असते की स्वामी पाहत आहेत आणि ते आपल्याला योग्य मार्ग दाखवतील. थोडक्यात काय, तर स्वामींचे हो असल्याचे संकेत म्हणजे मन शांत वाटते, निर्णय घेतल्यावर मनात गोंधळ न राहता समाधान वाटते, नामस्मरण अधिक सहज होते, बाह्य अडथळे कमी होतात, गोष्टी अचानक सोप्या होऊ लागतात, कोणीतरी योग्य सल्ला देतो, योग्य मार्गदर्शन मिळते. अचानक संभ्रमामध्ये असताना कुठेतरी स्वामींचे चित्र, नाव किंवा उल्लेख दिसतो. आपल्या आतून सकारात्मक धाडस वाटते, निर्णय घेताना भीती वाटत नाही. या उलट स्वामी नाही म्हणत असल्याचे संकेत म्हणजे मन गोंधळलेले आणि अस्वस्थ वाटते. अचानक अडथळे येऊ लागतात, योजना फसतात, गोष्टी स्थगित होतात, आतून सतत शंका वाटते, आपण काहीतरी चुकतोय असे वाटत राहते. नामस्मरण करताना चिडचिड किंवा बैचेनी वाटते. एखादी गोष्ट वारंवार टळत राहते, कितीही प्रयत्न केले तरी पुढे जात नाही. व्यवहारामध्ये सगळीकडून स्पष्ट नकार मिळतो. स्वामींचे एखादे चित्र, एखादा संदेश, एखादा उपदेश अप्रत्यक्षपणे थांबायला सांगतो. त्यामुळे लक्षात ठेवा की स्वामींचा संवाद हा अनेकदा संकेतांमधून, मनाच्या शांततेतून आणि श्रद्धेच्या अनुभवामधून येतो. म्हणून निर्णय घ्यायचा असेल तर शांत मनाने नामस्मरण करत राहा, स्वामींचे उत्तर नक्कीच मिळेल. पण काही वेळेला स्वामींचे थांब असेही उत्तर असते हे विसरू नका. एखादा निर्णय घेण्यापूर्वी जर मनामध्ये शंका आल्यास घाई करू नका, निर्णय थोडा वेळ थांबून घ्या. स्वामींकडे त्यांचे मार्गदर्शन समजून घेण्यासाठी नम्रपणे प्रार्थना करावी. मन शांत ठेवा. उत्तर हे शांततेमध्ये मिळते, गोंधळलेल्या मनात नाही. एखादे स्वप्न, संकेत, अनुभव यांच्यावर लक्ष ठेवा. स्वामी उत्तर देतात, पण त्यांच्या संकेतांच्या मार्गांमधून.
प्रार्थना चालू ठेवावी. श्रद्धा आणि संयम ठेवल्यास उत्तर नक्कीच मिळते. आपल्या अंतर्मनाचे ऐकावे. स्वामींचे खरे उत्तर शब्दांमध्ये नसते, तर ते आपल्या अंतःकरणामध्येही उमटते. स्वामींचे संकेत समजून घेण्यासाठी रोज नामस्मरण, सेवा उपासना करावी. स्वामींशी संवाद साधावा. स्वामींवरची श्रद्धा कोणत्याही परिस्थितीमध्ये डगमगू देऊ नये, कारण संकेत हे श्रद्धेच्या आधारेच उमगत जातात. स्वामींचे हो किंवा नाही हे शब्दांमध्ये समजत नाही, ते त्यांच्या कृपेतूनच समजते. कधी मन शांत होते, कधी रस्ता आपोआप मोकळा होतो, कधी अडथळेच थांबवतात. या सर्वांमधून स्वामी बोलत असतात. आपण फक्त थांबून श्रद्धेने ऐकावे. स्वामी कधीच आपल्याला गोंधळामध्ये ठेवत नाहीत. फक्त आपण त्यांच्या पद्धतीने संकेत समजून घ्यायला शिकले पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामींचे हो किंवा नाही असे संकेत कसे ओळखावे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.